नमस्कार कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 100 100च्या शेततळ्यात अखेर किती पाणी बसू शकते. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 100 100च्या शेततळ्यात अखेर किती पाणी बसू शकते. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला, राज्यातील हवालदिल झालेला प्रत्येक कास्तकार बांधव विचारायला लागलाय की 100 100च्या शेततळ्यात अखेर किती पाणी बसू शकते. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 100 100च्या शेततळ्यात अखेर किती पाणी बसू शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 100 100च्या शेततळ्यात अखेर किती पाणी बसू शकते. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं मित्रांनो, तर उन्हाची तीव्रता जशी जशी वाढत जाते तसं तसं आपल्याला या ठिकाणी हंडाभर पाण्यासाठी खूप मोठा प्रवास करावा लागतो. म्हणून शेततळ्याच्या या संकल्पनेला एफडीचं नाव देण्यात आले. एफडी म्हणजे जसं फिक्स डिपॉझिट असते की ज्याचा वापर आपण आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, त्याचबरोबर दवाखान्यासाठी, त्याचबरोबर या ठिकाणी घर बांधण्यासाठी या ठिकाणी करत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये जशी आपण केलेली ही बचत कामाला येते, तसंच आज शेतकरी मित्रांनो शेतामध्ये सुद्धा एफडीची गरज आहे. म्हणजे शेतामध्ये जर आपण पाणी शिल्लक ठेवलं तर उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला हे पाणी वापरून दाम दुप्पट पैसा सुद्धा कमावता येऊ शकतोय. मग अशा परिस्थितीमध्ये आज आपण बघणार आहोत की समजा धाडस केलं 100 बाय 100 जागेचं शेततळ करण्याचं, तर याच्यात किती पाणी बसू शकते समजून घेऊया.
बघा मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की 100 बाय 100चं शेततळं म्हणजे 10 गुंठ्याचं, यासाठी सरकारची सबसिडी आहे, मागेल त्याला शेततळं ही योजना आहे. आता तुम्हाला सांगतो की हे गणित नक्की कसं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो की 100 फूट बाय 100 फूट बाय, आता उंची किती हे लक्षात घ्यायचं. घेतलं, एक पेन घ्यायची, एक कागद घ्यायचा आणि तिथं लिहायचं 100 गुणिले पुन्हा 100 गुणिले पुन्हा, आता उंची किती आहे आपली म्हणजे खोली आपल्या भाषेत 20, या सर्वांचा गुणाकार करायचा. 100 गुणिले 100 म्हणजे किती मित्रांनो 10,000, गुणिले 20 म्हणजे किती मित्रांनो तर 10,000 गुणिले 20 म्हणजे 2 लाख. म्हणजे असणारी सगळी आपली या ठिकाणी डेन्सिटी जर पकडली तर ती किती व्हायली 2 लाख स्क्वेअर फीट. पुन्हा काय करायचं, या 2 लाख स्क्वेअर फीटच्या जागेला मग काय करायचं मित्रांनो 28.3 यानं गुणायचं. हा आकडा लक्षात ठेवायचा आहे, हा आकडा फार महत्त्वाचा आहे. हा आकडा 1 बाय 1 बाय 1 याच्यासाठी यूज केला जातो. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की आता आपण काय केले की पहिल्यांदा काय केले, लांबी, रुंदी आणि खोली यांचा गुणाकार केलाय फुटामध्ये आणि त्या गुणाकाराला 28.3 न गुणायचे, तर उत्तर किती येते बघा 56,60,000 एवढं पाणी बसू शकतंय जर आपलं शेततळं हे त्या ठिकाणी सरळ एखाद्या टाकीसारखी चौकोनी असेल तर, म्हणजे आपल्या भाषेत आयताकृती म्हणा या, पण शेततळं काय असं असत नाही. शेततळ्याला असा एक स्लोप असतो, असा एक स्लोप असतो, चौबाजूंनी स्लोप असतो. मग अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला काय करायचं की हा स्लोप किती फुटाचा आहे बघणं गरजेचं आहे. तर एक सरासरी 100 बाय 100 बाय 20ला जो स्लोप असतो तो 20 फुटापर्यंत घेतात, काही जण 15पर्यंत घेतात, आपण 20 फुटाचा पकडू. म्हणजे खालची जी जागा आहे ती किती आहे, 20 मायनस जर केलं तर 80 फूट लांबी, 80 फूट रुंदी. वरची किती आहे 100 फूट लांबी, 100 फूट रुंदी, म्हणजे काय की 20 फुटाचा गॅप आहे. तर ह्याचा सेंटर पॉईंट पकडायचा, म्हणजे 20च्या अर्धे किती 10. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, याच्या ठिकाणी जे 100 फूट आहे वरचं त्यातून 10 मायनस करायचे म्हणजे 90 फूट, नाही तर खालचं 80 वरचं 100 ह्याचं एकत्रीकरण करा, 180 भागिले 2 म्हणजे 90 होणार, म्हणजे 90 बाय 90 बाय 20. आता करा गुणाकार, 90 गुणिले 90 किती होणार 8100 गुणिले 20 म्हणजे किती 1,62,000, बरोबर आहे. आता 1,62,000 गुणिले 28.3 असं जर आपण या ठिकाणी गुणाकार करून घेतला तर जी पाण्याची क्षमता आहे स्टोरेजची ती बसती 45 लाख, म्हणजे किती बसायली तर 45 लाख. म्हणजे लक्षात घ्या, जर स्लोप हा आपला 20 फुटाचा असेल म्हणजे उतार, जर उंची 20 फूट असेल आणि लांबी वरची 100 बाय 100 फूट असेल लांबी रुंदी, खालची 80 बाय 80, तर त्या शेततळ्यात 45 लाख लिटर पाणी बसतंय.
तर या पद्धतीनं गणित काढायचं म्हणजे काय करायचं कधी पण लक्षात घ्या, मी तुम्हाला सोपी टेक्निक सांगतो. शेततळ्याचं गणित काढायचं म्हणजे पहिले काय करायचं, लांबी गुणिले रुंदी गुणिले या ठिकाणी आपल्याला काय करायचं मित्रांनो, जेवढी आपली खोली याच्या गुणाकाराला 28.3 न गुणलं की तुमच्या शेततळ्यात किती पाणी बसतं हे तुम्हाला लक्षात येतं. जर हे 10 गुंठ्याचं शेततळं केलं आपण तर एक कमीत कमी हे 45 लाख लिटर पाणी या ठिकाणी आपल्या शेततळ्यामध्ये बसतंय. आणि एक जवळपास आपल्या 20 एकर क्षेत्राला आपण 3 ते 4 वेळेस आरामशीर पाणी देऊ शकतो. आणि कोणतं पाणी, जमिनीतून ड्रिपद्वारे दिलं तर आपण त्या ठिकाणी याच्यापेक्षा जवळपास 2.5 पट जास्त पाणी देऊ शकतो. तर हे होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. कारण खूप दिवसापासून कास्तकार बांधव विचारू लागले की सर 100 बाय 100चं शेततळ केलं त्यात पाणी किती बसू शकते. तर या पद्धतीनं तुम्ही 100 बाय 100चं तळं म्हणजे 10 गुंठ्याचं म्हणजे आपल्या एका एकराचा जर चौथा भाग घेतला तर एवढं पाणी बसू शकते. आता अर्ध्या एकराचं असेल तर किती मग याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे 90 लाख, एका एकराचं 1 कोटी 80 लाख, या पद्धतीनं प्लस मायनस होऊ शकते. शेवटी खोली बदलली आणि स्लोप बदलला तर थोडंफार पाणी प्लस मायनस बसेल, पण याच्या जवळपास पाणी बसत असते. तर ही एक टेक्निक होती ज्याद्वारे आपण 100% शेततळ्यात किती पाणी बसू शकते हे काढू शकतो. व्हिडिओ आवडलाय का मित्रांनो, लाईक करा आणि इतर कास्तकार बांधवांपर्यंत प्लीज व्हिडिओ पाठवा, कारण फार महत्त्वाचा आहे. आणि सबस्क्राईब आपलं दरवेळेस राहते मित्रांनो, एवढा सुंदर व्हिडिओ आहे, एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो. जर तुम्हाला यातूनही काही प्रश्न समजले नाहीत, उत्तर मिळाले नसतील, तुम्ही तुमच्या काय करा, शेताची लांबी रुंदी जिथं की शेततळं करायचे ती पाठवून द्या, खोली पाठवून द्या, मी तुम्हाला पाणी किती बसतंय हे त्या ठिकाणी समजावून सांगेल. कमेंट सेक्शनमध्ये एवढं लिहून कळवा. तर असा हा एवढा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मला वाटतं आवडला तर असणारच ना, त्याच्यामुळे त्याला एकदा लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करून घेतलंच असेल. ओके, तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.